नमस्कार महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनानंतर आता घरकाम करणाऱ्या महिलांना 10,000 रुपये अर्ज करण्याचे आवाहन. काय आहे सविस्तर योजना जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर शासनाकडून नव्याने सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. तर ज्या महिला घरकाम करतात त्यांच्यासाठी तब्बल 10,000 रुपये लाभ कामगार मंत्रालयाकडून दिले जाणार आहेत. राज्यातील सर्व महिलांची ओढ आता लाडकी बहीण योजनेकडे लागली आहे. परंतु घरेलू कामगारांना दरवर्षी 10,000 रुपये इतके आर्थिक लाभ पात्र महिलांच्या खात्यामध्ये अदा केले जात आहे. राज्यामध्ये घरेलू काम, मोलकरणीसारखे काम करणाऱ्या आर्थिक जीवनमान उंचवता यावेत यांच्याकरिता वर्षाला 10,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे राज्यातील घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीमधून सन्मानधन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत राज्य शासनाच्या उद्योग ऊर्जा निधीमधून सन्मानधन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत राज्य शासनाच्या उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागाकडून 6 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्याच्या घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण करण्यात आलेल्या जीवित नोंदणी असणाऱ्या पात्र घरेलू कामगार यांना राज्य घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीमधून सन्मानधन योजना अंतर्गत 10,000 रुपये एवढी रक्कम पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. या योजनेचा सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्र हो, तुम्ही वाचू शकता. एकमेकांना शेअर करा, कारण या GRनुसारच तुम्हाला घरेलू काम करणाऱ्या महिलांना आता 10,000 रुपये वार्षिक मिळण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. तर बघा, ज्या कुणाला काही शंका अडचणी असतील ते कमेंट्स करून लिहू शकता, पण एकमेकाला व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण घरेलू काम करणाऱ्या सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. धन्यवाद. Please subscribe the channel. Jai Maharashtra.